प्रिय शेतकरी बंधूंनो, आता वेळ आली आहे जागरूक होण्याची, कारण आता खरी कृषी उत्पादनं ओळखणं झालं आहे अगदी सोपं, तेही नव्या तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं. आज मी तुम्हाला उदाहरणादाखल तुमच्या आवडत्या कोर्टेवा उत्पादनाची अस्सलता कशी ओळखायची हे दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजकाल बाजारात अनेक बनावट आणि नकली उत्पादने विकली जात आहेत, ज्यामुळे तुमच्या पिकाला हानी पोहोचू शकते आणि तुमचे परिश्रम वाया जातात. अशा वेळी आपल्या उत्पादनाचे सुरक्षा फीचर्स ओळखणं आणि योग्य उत्पादनाची निवड करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून शेतकरी बंधूंनो, पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही कोर्टेवा उत्पादन खरेदी कराल तेव्हा ही चार महत्त्वाची ओळख चिन्ह नक्की तपासा. पहिलं ओळख चिन्ह म्हणजे झाकणावर उभ्या दिसणाऱ्या पांढऱ्या निळ्या रेषा, ज्या अनोख्या बाय इंजेक्शन तंत्रज्ञानानं जोडून तयार झालेल्या आहेत. दुसरं ओळख चिन्ह अनोख्या स्लिटिंग आणि फोल्डिंग तंत्रज्ञानानं बनलेलं झाकण, ज्याची टॅम्पर इव्हिडन्स एकदा उघडल्यानंतर पुन्हा बसत नाही. तिसरं चिन्ह झाकणावर आणि बाटलीच्या समोर उभा दिसणारा कोर्टेवा लोगो, जो कोर्टेवा नावासोबत असतो. आणि चौथं ओळख चिन्ह म्हणजे मागील बाजूस एक्सपायरी डेट जवळ असलेला QR code, जो स्कॅन करून तुम्ही उत्पादनाची संपूर्ण माहिती मिळवू शकता. म्हणून शेतकरी बंधूंनो, ही माहिती लक्षात ठेवा आणि आपल्या शेतकरी मित्रांनाही सांगा, जेणेकरून सर्वजण फक्त अस्सल कोर्टेवा उत्पादनच खरेदी करतील, कारण नकली औषधांमुळे तुमच्या पिकाचं नुकसान होऊ शकतं. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा कोर्टेवा उत्पादन खरेदी कराल तेव्हा सांगितलेली ओळख चिन्ह नक्की तपासा, कारण आता जागरूक होणं खूप गरजेचं आहे. कोर्टेवासोबत चला नव्या भविष्याकडे.